नमस्कार, मी Bhujang Chavan. नमस्कार लाईव्हवरील वसा समाजसेवेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रल्हाद इंगोले. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेऊया त्यांच्याविषयी आणि त्यांच्या आगामी राजकीय भूमिकेविषयी. नमस्कार प्रल्हाद भाऊ.
नमस्कार.
प्रल्हाद भाऊ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आपण जिल्हाध्यक्ष आहात, त्या नात्यानं मला सांगा की आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपण जिल्ह्यामध्ये किती जागा लढवणार आहात?
येणाऱ्या विधानसभेसाठी महायुतीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातून तरी आम्ही फक्त भोकर मतदारसंघा संघावर लक्ष केंद्रित करून आहोत.
महायुतीमध्ये आपल्या पक्षाने एकोणचाळीस जागांची मागणी केलेली आहे, त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये एका जागेची मागणी का केली?
कसं आहे, मराठवाड्यामध्ये आमच्या जवळपास आठ नऊ ठिकाणच्या मागण्या आहेत, परंतु नांदेड जिल्ह्यातून आम्ही फक्त भोकर मतदारसंघावरच आमचं लक्ष आहे. त्याचे काय त्याच्या मागचे कारणही तसे आहेत. ज्या भागामध्ये कारखानदारी ऊसाचे कारखाने जास्त आहेत अशा ठिकाणी शेतकऱ्यांची जास्त पिळवणूक झालेली आहे आणि खासदार राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या न्याय मागण्याची हक्काची जाणीव झाली आणि त्याच्यामुळं भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून इकडं जे एक चित्र उभं केले जाते की पोट्या साहेबांनी पाणी आणलं, चव्हाण साहेबांनी कारखाने काढून शेतकऱ्याचा फार मोठा विकास केला, उद्धार केला, परंतु असं काही नाही. तो विरोधाभास आहे, तो एक म्हणजे अवास्तव निर्माण केलेलं चित्र आता लोकांना ते कळायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं आता लोक पश्चिम महाराष्ट्रातील ऊसाचा भाव आणि मराठवाड्यातील ऊसाचा भाव दोघ दोन्ही ऊसाचे जर साखर सारखी असेल, दोन्ही ऊसाचा जर उतारा साखर उतारा सारखा असेल तर मग भावामध्ये तफावत का? या मुद्द्यावर आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जाणार आहोत.
अशोकराव चव्हाण यांनी आपल्या कार्यकाळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये चार कारखाने उभे केले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला आणि तरुणांना रोजगार देखील मिळाला. आपण काय बोलाल यासंबंधी?
अशोकरावजी चव्हाण साहेबांना माझा एक साधा आणि सरळ प्रश्न आहे की चव्हाण साहेबांनी या जिल्ह्यामध्ये एक कारखाना सुरू केला, एकाचे दोन केले, दोनचे तीन केले, तीनचे चार केले, हे आम्हाला मान्य आहे, परंतु ते चार कारखाने शेतकऱ्याला वाटून केलेत का शेतकऱ्याला लुटून केलेत? आमचं सरळ म्हणणं आहे की अशोकरावजी चव्हाण साहेबांनी शेतकऱ्याच्या खिशात जाणारे दोन पैसे लुटून मग त्यांनी त्यांच्या राजकीय विस्तारासाठी चार कारखाने केलेत. जर करता एखादा खाजगी कारखाना या भागामध्ये आला तर स्पर्धा झाली असती, शेतकऱ्यांजवळ पर्याय राहिले असते, जो कारखानदार चांगला भाव देईल आम्ही त्याला ऊस दिला असता. परंतु चव्हाण साहेबांनी काय केलंय की त्यांच्या राजकीय सोयीसाठी चार दोन आमदार त्यांच्या मागं पुढे फिरावेत आणि जिल्ह्यातले त्यांचे विरोधक गरीब असावेत या उद्देशानं हे त्यांचा त्याच्या मागचा एक राजकीय हेतू होता. पण तो आम्हाला काय, बाजूला इथं पन्नास किलोमीटर बालाघाट कारखाना किंवा विलासरावजी देशमुख साहेबांचे कारखाने आहेत, त्यांचा भाव आणि आपल्या भावाची तुम्ही बघा तफावत किती आहे. जर कारखाना चांगला असेल तर भाव कमी का, जर भ्रष्टाचार नसेल तर भाव कमी का? हा आमचा साधा सरळ प्रश्न आहे.
आता आपल्या काय मागण्या आहेत, कोणत्या मागण्यांच्या आधारे, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे आपण विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहात?
शेतकऱ्यांचं कसं आहे दादा, शेतकऱ्यांची एक समस्याच नाही आहेत, शेतकऱ्यांच्या खंडीभर समस्या आहेत. आता तुम्ही थोड्या अगोदरच्या प्रश्नामध्ये आपण विचारलं की साहेबांनी कारखाना आणला, नोकऱ्या लागल्यात. अहो तुम्हाला सांगतो, कारखाना सुरू झाला तेव्हापासून आणखी कितीतरी कर्मचारी हंगामी तत्वावर आहेत. हे संचालक मंडळ आमचे नुसते नावाला आहेत. अधिकाऱ्यांनी नंतर ज्या भरत्या केल्यात त्या भरत्यामध्ये ज्या कर्मचारी आहेत त्यांना आठ हजार दहा हजार रुपये पगार, आणि गेल्या पंधरा वर्षापासून जे का कर्मचारी तिथं रोजंदारीवर आहेत त्यांना आणखी रोजंदारीवर एकशे ऐंशी रुपये हजार रुपये एकशे ऐंशी रुपये रोज, म्हणजे किती मोठी तफावत आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये मागील आठवड्यामध्ये पाच शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला शेतकऱ्यांच्या या आत्महत्या दिसत नाहीत का?
शेतकऱ्याच्या आत्महत्यामागे शासनाचं चुकीचं धोरण कारणीभूत आहे आणि हे धोरण बदलण्यासाठी शेवटी बाहेर रस्त्यावर बोंबलून सगळे प्रश्न सुटणार नाही, त्यासाठी कायदेमंडळात जावं लागेल आणि त्या उद्देशानंच आम्ही हा एक पर्याय शेतकऱ्यांना देणार आहोत.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर असा एक आरोप होत आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे, शेतकऱ्यांच्या समस्यांचे राजकारण करत आहे. काय उत्तर द्याल तुम्ही या आरोपावर?
याबाबत महाराष्ट्रातला शेतकरी आता जागरूक झालेला आहे. राजकारण कोण करतंय आणि शेतकऱ्याला दोन पैसे कोण मिळवून देतंय? अहो तुम्ही यावर्षी पाहिला असेल, राजू शेट्टी साहेबांनी जर ऊसाचं आंदोलन केलं नसलं तर मराठवाड्यातल्याच काय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पंधराशेच्या वर रुपये मिळाला नसता. सगळ्या कारखानदारांनी डाव केला होता पंधराशे ते सोळाशेची पहिली उचल देण्याची. जेव्हा आठ दिवस रान पेटलं, दोन आमचे शेतकरी शहीद झाले, कितीतरी लोकांना लाट्याकाट्या खाव्या लागल्या, कितीतरी लोकांवर गुन्हे दाखल झाले. या शासनाचं नाक दाबलं तेव्हा कुठं जरासं तोंड उघडलं आणि मुश्किलीनं दोन हजार रुपये तरी भाव आता शेतकऱ्यांना मिळाला आहे. याची शेतकऱ्याला पूर्ण जाणीव आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना अथवा नेत्यांना शेतकऱ्यांचा ऊस या व्यतिरिक्त दुसरी पिके दिसत नाहीत का? सोयाबीन, कापूस, उडीद.
तुम्ही आता विचारलेला प्रश्न अगदी रास्त आहे, कारण या प्रश्नावर अनेक जण पूर्ण माहिती न घेताही बोलत असतात. तुम्हाला सांगतो, विदर्भामध्ये कापूस आहे. कापसासारख्या पांढरं सोनं म्हणून ओळखण्यात जाणाऱ्या प्रश्नावर सत्ताधाऱ्या किंवा सत्ताधाऱ्यातला कोणता आमदार खासदार बसला एखाद्या वेळेस आंदोलन केले त्यानं? फक्त खासदार राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून कापसावर जर आंदोलन कोणी केलं असेल, मागच्या हिवाळी अधिवेशन अधिवेशनामध्ये राजू शेट्टी साहेब या शासनाच्या याला कंटाळून म्हणजे आत्मक्लेश करण्याच्या उद्देशानं रात्रभर तिथं हिवा हिवाळ्यामध्ये उघडे बसले. तिथं एकही कोणता आपल्या भागातला शेतकऱ्याचा तारणहार म्हणून आमच्यावर आरोप करणारा कोणी माहीत चालायला तिथं आला नाही. गेल्या वर्षी सोयाबीनच्या बाबतीमध्ये मराठवाड्यात सगळ्यात जास्त जर सोयाबीनच्या परिषदा कोणी घेतल्या असतील तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतलेल्या आहेत. कोणत्याच सत्ताधारी किंवा विरोधी पक्षाच्या माणसांनी घेतल्या नाहीत. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या बाजूने खरी जर विरोधकांची भूमिका बजावत असेल तर फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटनाच आहे.
नांदेडमधील जनतेनं अशोकरावांना मुख्यमंत्री बनवलं, अशोकरावांना खासदार बनवलं, काँग्रेसला नऊ उमेदवार दिले, तरी देखील आपण म्हणत आहात की अशोकरावांना जन्मत नाहीये. कोणत्या मुद्द्याच्या आधारे आपण हे बोलत आहात?
बिलकुल सांगतो तुम्हाला, अशोकरावांनी रस्ते केलेत, नाल्या केल्यात, पुलं बांधलेत, आमदार खासदार निवडून आलेत. ही एक बाजू झाली, याचं क्रेडिट त्यांना दिलं तर तुम्ही द्या, आमची नको नाही. परंतु आता मला सांगा, पैसे देऊन मतदान घेण्याचा पायंडा कोणी पाडला? चांगले माणसं राज्यकारणातून हद्दपार कोणी केले? साहेब, ते स्व माणसांच्या अंगी स्वत्व ठेवलं नाही यांनी. चांगल्या माणसाला राजकारणात काम आहे का? यांनी बाजूला खड्यासारखे केले ना. ही याला जबाबदारी कोणाची आहे? हे नैतिक जबाबदारी मग त्यांचीच आहे ना. आपण हे करत नाहीत. एम I am सारखा पक्ष मागच्या लोकसभेमध्ये तुम्ही स्वतःवर आले की एकदम मॅनेज करता वरच्या लेवलला जाऊन. अहो तुमचं इतकं वरच्या लेवलला ते खालच्या लेवलच्या जरा शेतकऱ्याकडे, सामान्य नागरिकाकडे बघा. नांदेडचा विकास म्हणून सांगता तुम्ही, तुम्ही या गोदावरीच्या पलीकडे जर केलं तर सगळी प्लॉटिंग यांच्या बगलबच्चांनी घेतली. जिथं गरज नाही, जिथं काळं कुत्रं नाही त्या ठिकाणी मोठे मोठे रस्ते टाकलेत, डोक्या इतक्या नाल्या केल्यात, त्याच्यावर सगळ्या सुशोभीकरणाच्या गोष्टी केल्यात. ज्या भागामध्ये माणूस जात नाही, काळं कुत्रं जात नाही, तिथं तुम्ही लाईट लावलेत. याच्यावर आपलं लक्ष जायला पाहिजे.
आपण भोकर या मतदारसंघातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून महायुतीकडून दावेदार आहात. या निवडणुकीमध्ये आपण निवडून येणार की निवडणुकीचं गणित बदलणार?
आम्ही मैदानात उतरलो आहोत, आम्ही सर्वसाधारण शेतकरी आहोत. त्यांनी जे केलं ते आम्ही करू शकत नाही आणि आम्हाला ते करायचंही नाही. परंतु त्यांच्याकडे जे आहे पैसा ते आमच्याकडे नाही, परंतु आमच्याकडे जे आहे ते त्यांच्या कोणाकडेच नाही, आणि जे त्यांच्याकडे नाही आम्ही त्याच्या बळावर निवडणुकीला लढणार.
प्रल्हाद भाऊ, तुमच्याकडे या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी कोणती शिदोरी आहे, कोणते मुद्दे आहेत?
आमच्याकडे आहे प्रामाणिकपणा, आमचं इमान, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये खासदार राजू शेट्टी साहेबांचं इमान आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणून आमचं इमान, या फक्त आम्ही आमच्या इमानदारीच्या बळावर या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की सगळ्याच माणसांनी स्वत्व हरवलेलं नाही.
तुमची इमानदारी, तुमचं इमान शेतकऱ्यांना दोन वेळचं जेवण देईल का?
जर शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न सोडवायचे असतील, सामान्य नागरिकाला त्यांचे प्रश्न सोडवायचे असतील, तर ते स्वतःच्या खिशातले दोन पैसे खर्चून घरची चटणी भाकर खाऊन जर आम्हाला मदत केली तर आम्ही त्यांचं काम करू. शेवटी कसं असतं, तुम्ही जर तुमच्याकडनं पैसे घेतले तर मला तुमच्याच इमान ठेवावं लागेल. जर शेतकऱ्यांनी त्यांचे हे करून जर आम्हाला निवडून दिलं तर आम्हाला त्यांच्याच इमान ठेवावं लागेल. जर आता आम्हाला एखाद्या मोठ्यानं कोणी पाच पन्नास लाख रुपये दिले आणि आम्ही निवडणूक उतरलो आणि सुदैवाने निवडून जरी आलो तरी आमची चाकरी, आमचं इमान त्यांच्या ठाई राहील ना.
निवडणूक लढवायची म्हणजे कार्यकर्त्यांची एक फौज आपल्या पाठीशी असावी लागते. आपला कार्यकर्ता कशा प्रकारे उभा आहे भोकर मतदारसंघामध्ये?
लोकांना पर्याय पाहिजेत, लोकांना एक विश्वास वाटेल असा कोणीतरी त्यांच्याशी प्रामाणिक असणारा कार्यकर्ता हवा आहे. मी मतदारसंघातला आहे, स्थानिकचा आहे. मी शेतकऱ्यांच्या बाबतीत गेल्या तीन चार वर्षापासून प्रामाणिकपणानं काम करतोय. खासदार राजू शेट्टी साहेब आज या मतदारसंघात सहा सात सभा झाल्यात आणि अशोकरावजी चव्हाण साहेब सी एम असताना त्यांच्या सभांना सगळ्या यंत्रणा वापरून जेवढी गर्दी झाली नाही तेवढी गर्दी राजू शेट्टी साहेबांच्या प्रत्येक कार्यक्रमाला झाली. बारडला मागे एक मोठा मेळावा झाला, अक्षरशः बारा पंधरा हजार लोक त्या कार्यक्रमाला आले आणि नुसतेच आले नाही, जाताना त्यांनी आम्हाला पैसे देऊन गेले. जे आमचे दोन शहीद शेतकरी शहीद झाले होते ऊस आंदोलनात, त्यांच्यासाठी जवळपास पंचवीस तीस हजार रुपयाची लोकवर्गणी लोकांनी जाता जाता आमच्या झोळीत टाकली. आमचं सूत्रच ते, आम्ही पैशाने त्यांची बरोबरी करणार नाही, आम्ही माणसाने त्यांची बरोबरी करणार नाही, आम्ही या यंत्रणेवर व्यवस्थेवरही हे करू शकणार नाही, कारण आमच्याकडे ते नाहीच ना.
भोकर मतदारसंघातून महायुतीकडून इच्छुक उमेदवारामध्ये आपलं नाव आहे. जर महायुतीकडून आपल्याला उमेदवारी दिली तर इतर नेते, महायुतीचे इतर नेते आपल्याला सहकार्य करतील का?
आता प्रयोग होऊ द्या, त्याच्यानंतर बघा काय होईल काय नाही ते. आणखी प्रयोगच झाला नाही महायुतीचा आपल्या इकडे. महायुतीची पहिली निवडणूक होणार आहे उद्या.
महायुतीमधील हेवेदावे करणारे, नेहमीच एकमेकांना ओढाओढी करणारे हे नेते आपल्याला पाठिंबा देतील का?
बिलकुल देतील, का देणार नाहीत? कारण नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या राजकारण्यांना चुकीच्या वळणावर साहेबांनी नेलेले आहे, मजबूर केलेले आहे. अनेकांच्या अडचणी असतील, आम्हाला काही अडचणी आणायला आमचं काही नाहीच आहे, आम्ही जाणून बुजून शेतकरी माणसं. त्याच्यामुळं आणि कसं आहे, शेवटी कोणाच्याही सहनशीलतेची एक मर्यादा असते. जी आपण जिल्ह्याच्या राजकारणात बघताय, सगळ्यांच्या अपमानाचा सहनशीलतेच्या मर्यादा संपलेल्या आहेत. त्याच्यामुळं सगळेजण आता या जहाजातून दुसऱ्या जहाजात उड्या मारायलेत. पाणी पाणी आता आत शिरलंय, केव्हा हे जहाज बुडेल काही सांगता येत नाही.
नमस्कार लाईव्हवरील वसा समाजसेवेचा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रल्हादभाऊ इंगोले. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेतलं त्यांच्याविषयी आणि त्यांच्या आगामी राजकीय भूमिकेविषयी. उद्या आपण भेटणार आहोत अशाच एका मान्यवरासोबत. तोपर्यंत पाहत राहा नमस्कार लाईव्ह.